आपलं संपूर्ण आयुष्य एका गोष्टीवर अवलंबून आहे, श्वासावर. पण गंमत म्हणजे आपण दिवसात हजारो वेळा श्वास घेतो आणि तरीही त्याकडे कधीही लक्ष देत नाही. श्वास म्हणजे केवळ ऑक्सिजन घेणं नव्हे, तर जीवनशक्ती, प्राणशक्ती घेणं आहे. आणि या प्राणशक्तीला जागं करण्याचं साधन म्हणजे प्राणायाम. योगशास्त्र सांगतं की श्वास नियंत्रित केल्याने मन नियंत्रित होतं. जेव्हा आपण श्वास हळू, स्थिर आणि खोल घेतो तेव्हा मेंदू शांत होतो, हृदयाची गती संतुलित राहते, मनातील विचारांची गर्दी कमी होते. म्हणूनच प्राणायाम म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर मन आणि शरीराचं संतुलन साधणारं विज्ञान आहे. दैनंदिन जीवनात काही मिनिटं प्राणायामासाठी दिल्याने शरीरात प्राणशक्तीचा प्रवाह वाढतो. अनुलोम विलोम, भ्रामरी, कपालभाती यासारख्या साध्या क्रिया शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात, रक्त शुद्ध करतात, मेंदूला ताजेतवाने ठेवतात. विशेष म्हणजे या प्रक्रियेने मनातील भीती, चिंता, ताण देखील हळूहळू कमी होतो. प्राणायाम केल्याने फुफ्फुसं मजबूत होतात, रक्तात ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, शरीरातील प्रत्येक पेशी नव्या ऊर्जेने उजळते. हा श्वास म्हणजे देवाचा अदृश्य आशीर्वाद. आपण दिसत नसलेली पण जाणवणारी शक्ती. जेव्हा आपण सजगतेने श्वास घेतो तेव्हा आपल्या प्रत्येक पेशीत जीवनाचा प्रकाश जागा होतो. श्वासावर नियंत्रण ठेवणं म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं. जेव्हा आपण श्वासाच्या लयीशी एकरूप होतो तेव्हा मन शांत होतं, भावना स्थिर होतात, जीवनातील निर्णय स्पष्ट होतात. आणि म्हणून प्राणायाम म्हणजे आत्म्याशी संवाद साधण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. आपण देवाला शोधत दूर जातो, पण खरा देव आपल्या श्वासात आहे. आपल्या प्रत्येक श्वासात जीवनाचा, देवाच्या अस्तित्वाचा, आरोग्याच्या शक्तीचा अनुभव लपला आहे. आणि म्हणूनच रोज काही क्षण श्वासावर लक्ष केंद्रित करा, कारण जिथे श्वास शांत आहे तिथे मनही पवित्र आहे आणि तिथेच खरं आरोग्य वास करतं.